नमस्कार मित्रांनो, तर गरमी का सध्या थांबाचं नाव घेणार नाही, तर म्हटलं जीवाक जरा थंडा वेवसाठी म्हटलं काहीतरी करूया. तर आपल्या का कोकणात कोकमा का असतच, कोकमा म्हणजे भिरंडा सगळ्यांना माहितीच आहे. तर म्हटलं भिरंडाचा सरबत करूया, pure organic सरबत. तर थोडीफार मी भिरंडा घेतलं आणि ती कट केलं आणि ते बिये ना साईडला काढून ठेवलं, कारण बिये सुद्धा त्याचे खूप महत्त्वाचे असत. आणि मित्रांनो, माका जितकी कोकमा होय होते तितकी मी कट करून घेतले आणि त्यात साखर भरून ठेवले आहे टोपात उन्हात. तर खूप बघा दोन तीन तास ठेवलं तर आणि ओपन करून जेव्हा बघले ना तेव्हा मस्तपैकी सरबत तयार झालेला होता. आणि त्याच्यानंतर म्हटलं अजून जरा वेळ ठेवूया. त्याच्यानंतर आम्ही एक तासभर ठेवलो आणि त्याच्यानंतर आई घेऊन गेली घरात. आणि त्याच्यानंतर आम्ही बरोबर एका ग्लासात काचेच्या रस काढून घेतलो, तर बरोबर अर्धा अर्ध्या ग्लासाच्या वरतीच झालेलो. आणि आता होता मित्रांनो टेस्ट करूचो टाइम, तर म्हटलं टेस्ट करून बघूया कसा लागतं आता. तर जरासा बारक्या ग्लासात घेतलंय काढून, जरासा टाकला आणि त्याच्यात पाणी ॲड केलं आणि टेस्ट होतो ना तर एकच नंबर, जबरदस्त.